एक झोका दे झोका दे झोका दे,
बाहेर मावशी
एक झोका दे. हा गाणं म्हण बरं. मी म्हणत ती गाणं म्हणणार काय? हा तू काल कुठलं स्पेलिंग सांगत होतास र? पाणीचं स्पेलिंग सांग, पाणीचं.
पाणी.
हा पाणीचं स्पेलिंग काय?
पाणी.
हा पाणीचं स्पेलिंग पाणी, बरोबर बरोबर. तुझं गाणं
पाणीचं स्पेलिंग पाणी छान.
पाणीच आहे ना गे. ते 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 लोड इकडं आण. ते तुझ्या गुडघ्यावर ते लोड आला, लोड कशाला गेला या? हा?
मला गेलाय का? मला पाहिजे
गुडघ्यावर तू उशाखाली घ्यायचा असतोय ना, पाया खाली घ्यायचा असतोय.
मला नाही.
इकडं आणखी
तुम्हाला द्यायला.
तिथं ठेव.
आहे का कोणी ऑनलाईन लाईव्हला? या लवकर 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 या, लवकर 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 या लाईव्हला या.
मम्मा कुशी घेऊ का पप्पाच्या ज्यांनी मागची?
जेवलेत का सर्व की झोपलेत?
पप्पा मला ते पाहिजे मागची.
ये बाबू, माझा बाबू येते. ये परी, अगे ये की, लय तू लय टपर टपर करतेस. ये
मला मावशी मागची मागची हिवाळी उशी पाहिजे.
ये की. का का येईनास? हा टीव्ही लाव मग, मग झोप,
बोर होतोय. भाजीवाला बाबा बसून बसून काय नाही करायला.
मग जा खेळ.
कुठ कोण बाहेर?
मग ते तुला समजायला पाहिजे. आता एवढ्या रात्रीचं कोण असतं बाहेर खेळायला? पावणे अकरा वाजले. हा झोपायचा टाइम आहे, हा काही खेळायचा टाइम नाही आहे.
तिचं म्हणणं असेल आता तिकडं बाहेर जायचं.
पप्पांनी पण लोट घेतला, मी लोट सोबत खेळत होती तर.
हे घे.
सर्व झोपलेत का काय एवढ्या लवकर? आत्ताशी पावणे अकरा वाजले. कोणीच लाईव्हला येईना. आमची पोरं अजून मस्ती करतात ती.
आपण एक झुल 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 बनवायचं का? आपण कसं बुंदी बनवायची का?
हाय, हॅलो सर्वांना. तुम्ही जेवलात का? कसे आहात? कोण कुठनं लाईव्ह बघते सांगा मला.
मम्मा, ए मम्मा,
काय करताय तुम्ही? बोल बाळा.
मला ना दोन मला दोन
मम्मा, मला एक क्वेश्चन विचारायचं त्यांना.
हम्म विचार. माझ्या मुलीला काहीतरी क्वेश्चन विचारायचंय. बघूत काय विचारायचं.
गाण्याचा आहे हा?
हा, गाण्याचं आहे बघा.
तुम्हाला कुठलं गाणं आवडतं? ह्या पाच गाण्याच्या विषयी मला सांगा. हा ना झुका है ना झुकने देंगे, आजाद तिरंगा हमारा. हे वाले एक गाणं कोणाला आवडतं त्यांनी बघा.
कोणाला नाही.
गा हे बघा, ते युट्यूब वरती खूप व्हायरल होते ते गाणं.
तुम्ही बाईला करा द्या बा, मी नाही करत.
आणि ते हे वालं ते देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला. ते
ते पण चांगलं नाही.
सुन कुठलं होतं ते?
तुम्ही सजेस्ट करा तुम्हाला कुठलं गाणं आवडतं ते. ती आमची परी मग तुम्हाला गाणं म्हणून दाखवेल.
कुठलंच नाही.
कमेंट करा पटपटा, लवकर लवकर कमेंट करा.
दहा. ठीक आहे, करा कमी. मी गाणं बनवून दाखवते. मला येतं सगळ्याचे गाणे बोलता.
हा, मला गाणी म्हणायला आवडतात, त्यामुळे सगळ्यांनी कमेंट करा तुम्हाला कुठलं कुठलं गाणं आवडतं सांगा लवकर लवकर.
मला एक दूध द्या.
आणि ज्याने कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
अ पप्पा, दूध द्या. एक दूध द्या.
एकच आहे की खाली एक आहे बघ.
सबस्क्राईब करा.
मग बस.
बाय बाय.
आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या आमच्या चिल्ली पिल्लीवरती.
ए मम्मा, ए मम्मा, मला ना दोन लोट पाहिजे.
ओ.
काय काय?
दोन लोट पाहिजे.
कशाला?
लुबुबू डॉल.
नाही, दोन ते ते
हे अं, खाली येतो बघ.
मला अजून एक पाहिजे. मी नाही तर ऋषी घेतो.
मेसेज बघ कोणा कोणाचे आले.
कोण आहे का लाईफला? अरे बाबा, ट्वेंटी सिक्स झाले आता, एवढे बघतायत वय.
मग ते पाहिजे उष्टा.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्हाला कुठलं कुठलं गाणं आवडतंय सांगा, आमची परी तुम्हाला गाणं म्हणून दाखवती.
त्याच्यावर मी डान्स पण येतो मला करता.
हा, त्याला डान्स करायला पण भरपूर आवडतं.
मम्मा हे लावून दे, मी आपलं काम करते.
काय करताय तुम्ही? तुमचे नाव मला इथं हे घे. मम्मा, तुमचे नाव मला इथं कमेंट करून सांगा कोण कोण आहे म्हणून, म्हणजे मला कळल तरी कोण कोण आहे म्हणजे. पण मला मराठी हा वाचता, मराठीमध्ये टाका तुमचं नाव.
इंग्लिश पण येते, पण अशी थोडी थोडी येते आम्हाला इंग्लिश, एकदम अशी परफेक्ट येत नाही आम्हाला.
हा हो, मला मराठी परफेक्ट येते पण इंग्लिश नाही.
तुम्ही जेवला का सर्व? काय करताय?
सांगा पटकन काय करताय. आणि आता सांगितलं होतं नाव सांगा म्हणून, एक पण कोणाचं नाव नाही आलं. सबस्क्राईबर कोणी नाही केलं.
कशासाठी? कशासाठी नाव?
मला बघायला कोण कोण बघतात म्हणून.
हा, परीला कोण कोण बघते, तुमचं नाव सांगा, नाव कमेंटमध्ये टाईप करा, कुठनं बघताय ते सांगा तिला.
सांगा ना पटकन.
धापाणी
आमचा भूत बघा, आमचा डॉन आहे तो, डॉन.
लावून दे, लावून दे,
डॉन आहे आमचा डॉन. जा पप्पाला लावून मग.
नाही.
सगळं मी लावून देते. ये इकडं,
इकडे मम्मू मम्मू
हे काय कसं लाव?
थांब ना, लावते ना, लाव पण द्या ना, मग होणार कसं?
मम्मा, पप्पा पप्पा लावून द्या.
आज काय कोणी काय मेसेज कमेंट करना, काय करना, कोण काय बोलना,
अ पप्पा, हे लावून द्या ना, हे लावून द्या, हे लावून द्या,
बिझी आहे वाटतं सर्व.
जरा तो बल्ब आहे ना, तो झिरो
हे लावून द्या ना पप्पा, हे
काय करताय?
करा की उठा की परी कर ग.
लावून द्या मला.
काय काय करू?
झिरो बल्ब झिरो बल्ब लाव.
मोठा बल्ब बंद करून झिरो बल्ब लाव.
जायला पण आले की नाही?
तिचं कमेंट, तिचं नाव वाचलं की मग दुसरी कमेंट.
मी खूप चांगलं नाही
नाही, ती दुसरी
हेमंत रॉय, आपके ड्रेस, thank you.
काय?
बंद कर की.
दिसतंय का?
तू सरक बरं. नाही त्याच्यात कर सुरू.
नको, लावून.
अम्मा मायकुशी ते ना ती
नाही.
आम्हाला लागती.
हाय, कोण कोण आहे गप्पा मारायला आमच्या बरोबर? कमेंट करा.
दीदी, तुझा तुझा जोड पात्र कोण मारणारच नाही आमच्यासोबत.
कोण
दीदी, तू एक लोट ना.
आमच्या बरोबर गप्पा मारा थोड्या वेळ, मग आम्ही झोपणार.
तो काय खाली मग दोन तोड होते तुझा जोड एक होता. मग माझ्या जवळ तर होत.
आम्ही पाच दहा मिनटं जास्तीत जास्त लाईव्हला राहू.
आई, सांग ना, तुम्ही किती वाजता उठता?
या या, लवकर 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 लाईव्हला या. चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जेवला का तुम्ही सर्व? काय करताय मला सांगा. कुठनं कुठनं कोण कोण लाईव्ह बघतंय? या या, लवकर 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 लाईव्हला. तुम्ही गाणं पण सांगितलं नाही आमच्या परीला, तुम्हाला कुठलं गाणं आवडतं? आमची परी गाणं म्हणून दाखवणार, मग एक छान रील बनवणार ती त्या गाण्यावरती. सांगा लवकर लवकर, तुम्हाला कुठलं गाणं आवडतं? कुठनं कुठनं कोण कोण लाईव्ह बघतंय ते पण सांगा. चला, पटापटा पटापटा कमेंट करा.
कोण कोण आहे?
हॅलो, हा बोला की.
दसऱ्याला?
काय करताय?
काय राव, कोण तिने काहीच करणार, गप्पाच मारणा आमच्या बरोबर.
नुसतं
असं कुठं असतं का? गप्पा मारायला नको का?
कुठं कुठं?
अं तुम्हाला इतक्या लवकर झोप येते का?
ते बरं ते बरं नाही.
कुठं असते ते?
काय करताय तुम्ही? तुम्हाला ना तुम्ही ना खूप येड येता, आमच्यासोबत बोलायला पण वेळ नाही तुम्हाला, एवढे झोपता आळशी.
अच्छा अच्छा, असं असते. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि ही झोपती सकाळी साडे दहा अकरा वाजूस्तर आणि ही दुसऱ्यांना आळशी म्हणती.
बरं बरं आणि तिकडं नारायणगाव मध्ये काय नसेल का तिकीट बिकीट काय?
मी ना मी सात वाजता उठती कसं संडेलाच मी नुसतं उशिराने उठते, कारण
अच्छा. बरं बरं.
नाही नाही नाही
संडेचा
हम्म, हम्म, हम्म.
नाही ही आज पण किती वाजता उठलेली या?
बरोबर.
दहा सव्वा दहा वाजता उठली आज पण.
चालते चालते चालते.
आमची आता उद्या पण सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही जरा निवांत आहे, त्यामुळे आम्ही लाईव्हला आलोय रात्रीचं.
हा हा, भिका भीमा, हा हा.
नाहीतर आतापर्यंत मी झोपली पण असते.
हा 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 हा.
सुट्टी असल्यामुळे आज आम्ही लाईव्हला आलोय.
होय का?
पण तुम्ही कोणी आमच्याबरोबर गप्पाच मारा ना, कोण काय बोला ना, मग काय करायचं आम्ही?
बरं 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 झालं मग. हां.
<coughs>
अच्छा. ठीक आहे.
हो, गाडीचा आवाज.
चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. नाही नाही, ती काय सोडते काय, तर एकदा काढायला सोडते का तेव्हा? हां. बरोबर. बरोबर आहे. अच्छा. बरं झालं मग.
कोणीच कमेंट करणार, कोणीच आमच्याशी गप्पा मारना. मारा की गप्पा, काहीतरी बोला, मेसेज टाईप करा, हाय हॅलो, जेवला का?
चालतंय, काय त्याला आता. ठीक आहे ठीक आहे. बरं.
कोण कुठनं मेसेज करतंय, बघतंय लाईव्ह, ते पण मला सांगा, मला आवडेल.
हो हो, चालेल.
मला पण कळेल की माझा लाईव्ह कोण कुठपर्यंत बघतंय ते. चला जाऊ द्या, तुम्ही काय कोण काय कमेंट करा ना, आम्ही झोपतो मग आता. आम्ही आता लाईव्ह बंद करतोय मग. तुम्ही काय कोणी बोलानाच म्हटल्यावर काय करायचं आता? मी आता बंद करणार आहे लाईव्ह. तुम्ही कोणीच बोला ना.
झोपूया आता आपण.
हो.
चक्कर कोण फिरणार?
गुड नाईट म्हण.
Good night, take care, bye bye.
Mamma चक्कर गाव.
थांबा थांब, मला दे बजा. माझं नाव आहे कबीरा अनिल वाघ. तुमचं क- नाव काय कमेंट मध्ये मला सांगा.
तुझं तेच आहे.
Super fast G K hi.
आले बोल आता.
Rishikesh hi. Rishikesh नाव आहे त्यांचं, ऋषिकेश. Nice name Rishikesh. ते बघ, तुम्ही त्यांचं तुझं नाव सांगितलं, त्यांनी त्यांचं नाव सांगितलं. फ्रॉम नाशिक. ओ नाशिक.
बघितले का किती आले मी माझं नाव सांगितल्यावर?
धन्यवाद.
Thank you पण त्यांना.
Thank you.
चॅनलवर व्हिजिट केल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा.
Thank you.
म्हण की.
मी माझं नाव सांगितल्यावर तुम्ही तुमचं नाव सांगितलं.
तुम्ही आम्ही पुण्यातनं, आम्ही पुण्याला असतो.
तुम्ही क- कुठून बोलताय मला सांगा. तुम्ही कित अं, कितीला आहे, कितीला जाता, कितवीला आहे?
तुम्ही कितवीला आहे, तुम्ही कितवीला जातात ती सांगा.
तुम्हाला
तुम्ही जॉब करता, स्टडी करता, काय करता सांगा आमच्या मला.
कॉलेजला जाता?
कॉलेजला जाता?
लाईक नुसतं एका जणाने केलंय. लाईक एका जणाने केलंय पण आता
Engineering second year. Okay, कोणतं फील्ड इंजिनिअरिंगचं?
अं, ठीक आहे,
Mechanical. Okay, best of luck.
चला ठीक आहे.
माझे मिस्टर पण मेकॅनिकल इंजिनियरच आहेत.
तुम्ही ना पटकन लाईक करून द्या. मी सगळ्यांच्या चॅनलला लाईक करते पण आमच्या चॅनलला एक पण लाईक नाही.
येतात येतात, असं नाही, येतात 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 येतात.
थोडे थोडेच येतात. येतात पण थोडे थोडेच येतात. म्हणून तुम्ही करा लाईक. हा करा करा.
लाईक करा, लाईक करा, आमच्या परीसाठी लाईक करा.
करा.
कोणासाठी
तुम्ही किती वर्षाची आहे तुम्हाला सांगा.
कोणाच्या फिरायला?
मी तर आहे आठ वर्षाची.
म्हातारी आहे आमची ही, काय आठ वर्षाची तेव्हा ही लई खोडेल म्हातारी आहे आमची.
आई कारण का माझ्या दादा ना हा म्हणून.
दादा आहे सोबत परी तुझ्या? हो, दादा आहे ना. दादा कुठे नाही जात, दादा कायम सोबत असतो. हा आला दादा.
मम्मा.
Mummy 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 mummy
त्याला असं गप्पा मारायला त्याचा मूड असला तर तो बोलणार, नाही तर तो बोलणार नाही.
बोलणार ना ना पण नाही.
त्याच्या मूडवरती डिपेंड असतं.
फिरायला चला.
त्या नाही तर
आता फिरायला जायचं नसतं. आता अकरा वाजले, त्याला फिरायला जायचं आता अकरा वाजता बाहेर.
मला सांगा, अकरा वाजता कोण फिरायला जात का?
घरगुती कलेचा लोककलेचा पण चॅनल आहे. उद्या एक चंदा चंदा गाण्यावरचा व्हिडिओ
तुम्ही जात असेल तर सांगा आता.
जाता
शांतता उद्या टाकतो उद्या.
सांगा, फिरायला जात असता का?
कोणत्या चॅनलला?
हा हा लोककलेचा सुद्धा लोककलेचा व्हिडिओ पण आम्ही टाकत असतो.
फिरायला जायचं.
एक मिनिट. चला येऊ.
काय त्याला
कृष्णा परिपाडा लाईक केलं, thank you. हाय.
फिरायला जायचं.
मी खूपच गोरी, खूपच गोरी आहे मी.
फिरायला जायचं. मम्मा मला फिरायला
उद्या आमच्या चॅनलला एक नवीन व्हिडिओ येणार आहे, तो सगळ्यांनी बघा, लाईक करा, आवडलं तर तुम्हाला शेअर करा. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा व्हिजिट करेल असेल तर सबस्क्राईब करा.
मला फिरायला जायचं.
आता फिक्स टाईम नाही सांगू शकत मी तुम्हाला किती वाजता पडेल काय पडेल, पण पडणार उद्या फिक्स.
मम्मा
सात सात वाजता सात वाजता.
हम्म.
सकाळी का? सकाळी सात वाजता पडेल व्हिडिओ. आमच्या बाळाला फिरायला जायचं आहे, त्याला सांगा आता फिरायला जायचं आहे का नाही जायचं.
मम्मा मग फिरायला
बाहेर गार वारं सुटलंय, त्याला ऑलरेडी रात्री भरपूर ताप होता, त्याला आत्ता फिरायला जायचंय.
माझ्याकडे आता मी नाही बोलणार, आता मी तोंडावर ताला लावणार असा. हम्म.
मी पण आता नाही बोलणार कधी. मी पण आता कधी.
आमचं बाळ पण आता कधीच बोलणार नाही बाळा. बाळा पाण्याची स्पेलिंग सांग. आमचं बाळ इतकं छान पाण्याची स्पेलिंग सांगतं की नाही, खूप मस्त. बाळा सांग रे बाळा, पाण्याची स्पेलिंग सांग.
हा, तोंडाचं कोलप काढ आता.
उघडा.
मी काढलो.
हा मी उघडते, कुलूप उघडते, माझ्याकडे चावी आहे, थांब उघडते. नको उघडू.
हम्म, हम्म, हम्म.
कोणाकडे चावी असेल तर चला पटपट पाठवा आमच्या बाळाचं कुलूप उघडायला तोंडाचं.
हम्म.
बाळा उघडलं कुलूप?
माझं खोल. हम्म.
आमची रुसूबाई आहे ही, आमची रुसूबाई सारखी रुसती फुगती आमची ही रुसूबाई, लई फुकून बसती आमची रुसूबाई.
रुसू बाई रुसू कोपऱ्यात बसू.
कोपऱ्यात बसू.
कशी काय झालं?
जेवला का तुम्ही सर्व?
तुला सांगितलं ना की होणार माझ्या मूड माझ्या मूडच चालेल लाईक.
मी कधी शब्द नाही करणार एक पण. मी कधी शब्द नाही करणार मम्मा,
कशाचा?
कधीच नाही करणार शब्द.
कशाचा शब्द? आमचं बाळ शब्द काढणार नाही म्हणतो, पण कशा शब्द तेच सांगा मला.
ते आपण बोलतो ना, आपण ना आपण ना बोलतो ना तो ते
फक्त म्हणतोय शब्द नाही काढणार. काय बोलतो ना आपण?
पप्पा
आपण काय पण बोलतो ना ते.
हा, आपण काय बोलतो? मग आपण बोल बोलणारच ना, आपल्याला तोंड दिले तर आपण बोलणारच ना.
ऐका, तुम्ही कसं ह्याच्यात लावलं?
मम्मी मी तर तुला मग मी तोंड पण तोडणार.
तोंडच बंद ठेवणार आहे आमचं बाळ बरं का, आमचं बाळ बोलणार नाही आता.
एक महिन्याने बोललो आता नाही,
एक महिन्याने बोलणार? अय्या, सांग बरं कधी बोलणार आहेस तू?
कधी नाही बोलणार, कधी नाही.
मग कधी बोलणार? कोणाशीच नाही बोलणार? एक महिन्याने बोलणार?
नाही,
आमचं बाळ सध्या रुसून फुगून बसलंय. आमचं बाळ रुसून बसलंय.
खूप खोकला झालाय.
खोकला झाले. खोकल्यासाठी जर कोणाकडे काही घरगुती उपचार असतील तर प्लीज मला सजेस्ट करा, सांगा. मला भरपूर खोकला झालाय, तो काही कमीच आहे ना औषध घेतलं तरी भरपूर त्रास होतोय खोकल्याचा.
मी आता पण तोंड नाही उघडणार, झोपताना पण तोंड नाही उघडणार. मम्मा मी झोपताना पण तोंड नाही उघडणार.
झोपताना पण तोंड उघडणार नाही. झोपताना कोण तोंड उघडून झोपते बाळा?
मी ना कधी तोंड उघडणार.
आमचा रुसू फुसू, आमचा रुसू फुसू बसलाय.
मला करायचं होतं.
कप झाले, कप झाले.
मी सबस्क्राईब केलं तुला, लाईक लाईक केलं.
पटापटा लाईक करा, सबस्क्राईब करा, लवकर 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 लवकर.
लाईक इथं लाईकचं ऑप्शनच नाही, कुठे लाईक कशी करते?
आपल्या लवकरात लवकर पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट करायचे, जेवढं लवकर होईल तेवढं लवकर. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करायचं, पटापटा सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं.
पाचशे म्हणजे फाय हंड्रेड. मम्मी मम्मी पाचशे म्हणजे five hundred.
Yes, five hundred subscriber. Five hundred झाले की आपलं असणार आहे टार्गेट हजार. पटापटा आपल्याला करायचं आहे कंप्लीट.
हजार असलं की
तुमचा सपोर्ट जर असला तर हजार पण लगेच कंप्लीट होतील.
आणि हजार झालं तर नाईन हंड्रेड.
हजार वरनं डायरेक्ट नाईन हंड्रेड होय. बघा आमचं बाळ काय म्हणते, हजार वरनं direct nine hundred.
nine Hundred.
चला आता आम्ही लाईव्ह बंद करतोय. तुम्ही पण काळजी घ्या, झोपा. उद्या सकाळी व्हिडिओ पडेल, तो नक्की बघा. कसा वाटला लाईक करा, त्याला कमेंट करा, सांगा आम्हाला. परत उद्या सकाळी मी लाईव्हला येईल.
का मला बोलू दे थोडं.
हा, थोडंसं आमच्या परीला बोलायचं.
काय करताय तुम्ही?
ये मेरा पेंसिलों का
आला, आला, आला,
क्या फायदा जब इसमें स्किन कलर ही ना हो ऐसा.
आता आम्ही उद्या सकाळी बोलतो. आता आम्हाला लय झोप आली आणि आता आमचं माझा टाइम असतो दहा वाजता झोपायचा, म्हणून दुपारी झोपली होती. दुपार तर माहितीच असणार तुम्हाला. तर मग मी आता झोपणार आहे. दुपारी झोपली तर मग रात्री झोप नाही आणि मग रात्री उशिराने झोपली की सकाळी लय उशिराने उठते. हाच एक माझा प्रॉब्लेम आहे. आणि आता मम्मी सोबत बोल. Good night, take care, bye bye.
चला आता भेटूत आपण उद्या. आता मी लाईव्ह बंद करते.
मम्मा आता मी तोंडातून नाही बोलणार.
तुम्ही काय कोणी बोलना काय नाही, त्यामुळे
मम्मा मी तोंडात नाही बोलणार.
तू तोंडात नाही बोलूच नको. आमचा बाळ तोंडात नाही बोलणार नाही आता, अजिबात बोलणार नाही आमचं बाळ आता.
तोंडात.
चला सगळ्यांना शुभरात्री, good night, sweet dreams, take care, काळजी घ्या सर्व.
शुभरात्री.
मी लाईव्ह बंद करते, उद्या आपण भेटूयात. उद्या येईल मी परत लाईव्हला. सगळ्यांनी सकाळी उद्या व्हिडिओ बघा, कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून. Bye bye.